नाव दादा आझाद मैदान येथे आपल्यासोबत राजेंद्र कांबळे साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की आझाद मैदानला यांना उपोषणाला बसण्याची वेळ का आली, काय प्रॉब्लेम आहे सर? जोरात.
माझ्या घरी माझे आई वडील आणि भाऊ तिघांचा खून केलेला आहे आणि माझ्या वडिलांनी दोन नोकऱ्या करून मुंबईमध्ये ब प्रॉपर्टी केली होती, ती संपूर्ण प्रॉपर्टी लुटलेली आहे. त्याची कागदपत्रसुद्धा लंपास केलेली आहेत आणि मलासुद्धा संपवायला बसलेले आहेत. म्हणून मी दिनांक एकोणतीस एक दोन हजार अठरापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी न्याय मिळण्याकरता उपोषणास बसलेलो आहे. मी
तर नाही, याची जे तुम्हाला आता जीवाला धोका आहे तुमच्या, ते तुमची प्रॉपर्टी जप्त हडप केली लोकांनी, तर त्याच्या पाठपुरावा आणि निवेदन कुठे दिले होते का, याची तक्रार केली होती का कुठे?
जिल्हा जिल्हा न्यायालय कोल्हापूर या ठिकाणी सी आर पी सी दोनशे दोन अंतर्गत तपास झालेला आहे. त्या तपासामध्ये त्या तपास झाल्यानंतर जी पुढील जी कारवाई करायची आहे ती जिल्हा न्यायालयामार्फत न झाल्यामुळे माझं प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये आलेलं आहे आणि ते अंतिम निकालासाठी आहे. पण वकिलांना त्या ठिकाणी मॅनेज करून माझं जी काय होणारी जी ऑर्डर आहे ती ऑर्डर पुढं सतत ढकलली जात आहे आणि ह्या प्रक्रियेमध्ये मला अडकलं जात आहे. मला आझाद मैदानाकडून ज्या ज्या ज्यावेळी आवश्यकता आहे त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांची किंवा माझ्या ज्या विधी व न्याय विभागाची ज्या पदाधिकारी आहेत पदाधिकारी आहेत त्यांची मला वेळेवरती भेट मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये मी या ठिकाणी आ, आ, जीवन जगत आहे. फुटपाथ फुटपाथवरती झोपतो आहे. माझ्या घराचा प्रश्न मिटवलेला नाही, माझं कौटुंबिक पुनर्वसनसुद्धा केलेलं नाही किंवा मला कुठलीही आर्थिक आर्थिक जी मदत आहे ती पण केलेली नाही.
आता ते तुमच्या जेव- जेवढा अन्याय झाला, आता तुमच्या घरची परिस्थिती काय, तुमच्या फॅमिलीची, मुलाबाळाची काय परिस्थिती आहे?
माझी भावजं फक्त गावी राहते आणि माझी पत्नी माहेरी राहते माझ्या मुलांना घेऊन, पण माझं कौटुंबिक पुनर्वसन केलेलं केलेलं नाही.
आणि आता मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका कशी असणार आहे तुमची?
पुढची भूमिका मला दुसरा पर्यायच नाही. एक तर न्यायालयीन मार्गात न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तरी मला आता मी सध्या अडकूनच आहे. माझी ऑर्डर अंतिम टप्प्यामध्ये आहे. एकूण तीन ऑर्डर महत्त्वाच्या होत्या. माझ्या मुंबईतील घराची, मु भाईंदरच्या फ्लॅटची आणि घरा गावाकडील जे मर्डर झालेले आहेत त्यांची, त्यापैकी एक ऑर्डर माझ्या बाजून झालेली आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे. बाकीच्या ज्या दोन, एक फ्लॅटची जी ऑर्डर आहे आणि जी काय माझ्या कुटुंबावर जे मर्डरची जी काय बाबतीत जे एक दोन एक जी केस आहे त्या दोन ऑर्डर माझ्या विनाकारण लांबवल्या जात आहेत. एक तरी ऑर्डर एक तरी त्यातील ती फ्लॅटची जी तक्रार आहे ती अंतिम ऑर्डरसाठी आहे. फक्त बोर्डावरती घेणे आणि ऑर्डर काढणे अशा अवस्थेमध्ये आहे. पण मला फार फक्त म जे म्हणतात ना की justice delay is justice denied, त्या पद्धतीनं मला न्यायाला विलंब लावून मला संपवलं जात आहे. ह्याच अवस्थेमध्ये मी आहे साहेब.
आता शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री महोदयाकडे काय मागणी कराल आणि काय तुमच्या समस्या त्यांना काय काय
मी एक वेळ माझी मुख्यमंत्री साहेबांच्या बरोबर व्हिजिट भेट झालेली आहे.
हं.
त्याच्यानंतर प्रक्रिया सुरळीत चालू झाली एक वर्षभर, पण परत आणि ती प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रिया माझी पूर्णपणे बंद पाडली.
हं.
मी वारंवार सूचना आझाद मैदान पदाधिकाऱ्यांनी दिल्या, पण त्यांनी परत काय मला कुठल्या पदाधिकाऱ्यांची भेट दिलेली नाही. त्यामुळे जी काही गतिमानता होती प्रोसेसची चांगल्या पद्धतीनं चालू होती ती परत धीम्या गतीने चालू आहे. राष्ट्रपती कार्यालयाला मी दोन वेळा कळवलेलं आहे, तिकडून कागदपत्र पण आलेत. अशा पद्धतीनं मी प्रक्रियेमध्ये मध्ये आहे, पण मला फक्त फार विलंब होत आहे, त्या गोष्टीचा मला त्रास होत आहे साहेब.
ओ.